नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत श्रीगोंदा एस टी डेपोत मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेच्या माहितीचा उपक्रम. महसूल पंधरवाड्यात नागरी विविध उपक्रमांची राहणार रेलचेल. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. महसूल कार्यालयाच्या वतीनं नागरी हिताच्या विविध योजनांची माहिती व सेवा देण्यासाठी महसूल पंधरवाड्याचे आयोजन श्रीगोंदा महसूल कार्यालयाच्या वतीनं करण्यात आले आहे. आज श्रीगोंदा येथील राज्य परिवहन आगाराच्या महाराष्ट्र सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेची माहिती देण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांना निमंत्रित केले होते. यावेळी मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. श्रीगोंदा तहसीलचे नायब तहसीलदार प्रवीण मदगुल हे उपस्थित होते. यावेळी उपस्थितांना त्यांनी मार्गदर्शन करताना मुख्यमंत्री तीर्थ योजनेची सविस्तर माहिती दिली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आगार प्रमुख सचिन ढवळे हे होते. दक्ष टाइम्स ट्वेंटी फोरला बोलताना नायब तहसीलदार प्रवीण मदगुल म्हणाले,
आज महसूल पंधरवडा अंतर्गत दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना याबद्दल आज आपण प्रशिक्षण शिबिर राबवलेलं होतं. त्या अंतर्गत जे आपण पंधरवडा घेणार आहे त्यात वेगवेगळे प्रोग्राम प्रत्येक दिवशी राबवणार आहे. त्यापैकी आजच्या दिवशी आपण जे मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आहे त्या या योजनेचा महत्त्वाचे जे लाभार्थी आहेत ते कोण पात्र आहेत, ज्याचं वय साठपेक्षा जास्त आहे ते महाराष्ट्राचे रहिवासी असावे, प्लस त्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असावे आणि ते त्यांना ज्या तीर्थदर्शनासाठी पाठवणार आहे त्यावेळेस त्यांच्यासाठी फिटनेस सर्टिफिकेट आवश्यक आहे. आणि जे नागरिक पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त वय वयोगटातील आहेत त्यांना अतिरिक्त एक व्यक्ती घेऊन जाण्यासाठी परमिशन आहे. तर या योजनेअंतर्गत भारतातील त्र्याहत्तर व महाराष्ट्रातील सहासष्ट तीर्थदर्शन स्थळी भेट देण्यासाठी महाराष्ट्र शासनाने तीस हजार रुपये तो महाराष्ट्र शासन देणार आहे. तर जे आपले महाराष्ट्रातील ज्येष्ठ नागरिक आहे प्रत्येकाने या योजनेचा लाभ घ्यावा. त्यामध्ये जे महाराष्ट्रातील सहासष्ट तीर्थदर्शन आहेत त्यापैकी नगरमधील श्री संत साईबाबा शिर्डीचे मंदिर, सिद्धिविनायक अष्टविनायक मंदिर, शनी मंदिर श शनी शिंगणापूर, ती श्री क्षेत्र भगवानगड पाथर्डी या ठिकाणी प्लस महाराष्ट्रातील जे पंढरपूर असेल, तुळजापूर असेल किंवा सिद्धिविनायक असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी, तसेच भारतातील जे अयोध्या राम मंदिर असेल किंवा जे बाकीचे जे तीर्थक्षेत्र आहेत, कन्याकुमारी, मीनाक्षी मंदिर, हे सगळ्या तीर्थदर्शनाचा याच्यात इन्क्लूड केलेलं आहे. तरी सर्व ज्येष्ठ नागरिकांनी याचा खूप खूप लाभ घ्यावा असे मी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं सगळ्यांना विनंती करतो.
आपले धकाधकीचे जीवन जगत असताना स्वतःसाठी देशाटन करण्याचे राहून जाते. उतारवयात याची सल मनामध्ये तशीच राहते. हेच लक्ष डोळ्यासमोर ठेवून तयार केलेली ही योजना लवकरात लवकर ज्येष्ठ नागरिकांपर्यंत पोहोचून जास्तीत जास्त लाभ नागरिकांना मिळावा या हेतूने आज या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याचं श्रीगोंदा आगार प्रमुख संदीप ढवळे यांनी अध्यक्षस्थानावरून बोलताना सांगितलं. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.